अर्चनाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण अर्चनाताई? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्कार आणि स्वागत आहे. कशा आहात अर्चनाताई? आवाज येतो का माझा? कमेंट करा. एक नंबर लाईक डन दादा. धन्यवाद अर्चनाताई, एक नंबर लाईक डन केल्याबद्दल. तब्येत कशी आहे अर्चनाताई? जेवण झालं का दादा? हो अर्चनाताई, माझं जेवण झालं आहे. तुमचं झालं का जेवण? कमेंट करा. खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल अर्चनाताई. मीनाक्षीताई आलेले आहेत. अनिल दादा नमस्कार, झालं का जेवण? नमस्कार मीनाक्षीताई, लाईव्हवर स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मीनाक्षीताई. मीनाक्षीताई, दाजींची तब्येत बरी आहे का आता? झालं का जेवण? कमेंट करा. अर्चनाताई, तुमची तब्येत बरी आहे का? कमेंट करा. अर्चनाताई नमस्कार, झालं का जेवण म्हणतायत मीनाक्षीताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद मीनाक्षीताई.
खूप खूप धन्यवाद. हो, बरी आहे आता. ओके ताई, धन्यवाद सांगितल्याबद्दल. मांजरी कसे आहेत माझ्या? बरे आहेत का मांजरी पण? जेवण वगैरे झालं का? इमोजीसाठी धन्यवाद. इमोजी कमेंटसाठी धन्यवाद अर्चनाताई. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. धन्यवाद अर्चनाताई, धन्यवाद. खूप धन्यवाद. मांजर पण छान आहेत. जेवण झालं? ओके. अर्चनाताई आहेत का? कमेंट करा. मीनाक्षीताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, छान छान कमेंट करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. मीनाक्षीताईंना सपोर्ट करा सर्वांनी. कमेंट अडकले काय? मीनाक्षीताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
धन्यवाद धन्यवाद मीनाक्षीताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. इमोजीसाठी धन्यवाद. मीनाक्षीताई, कमेंट हाईड होत आहेत का तुमच्या? ब्ल्यू देऊ का तुम्हाला? कमेंट हाईड होत असतील तर ब्ल्यू देऊ का मीनाक्षीताई, सांगा. मीनाक्षीताई, तुम्हाला ब्लू दिलेला आहे, आता कमेंट करा. धन्यवाद संध्याताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राम राम मंडळी म्हणतायत. श्री स्वामी समर्थ, जय भीम जय भीम. धन्यवाद ताई, खूप खूप सपोर्टसाठी धन्यवाद, मनापासून धन्यवाद. मीनाक्षीताई आहेत का? कमेंट करा.
धन्यवाद संध्याताई. संध्याताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. जय भीम दादा, जय भीम. संध्याताई, स्वागत आहे लाईव्हवर. लाईक केले आहे, धन्यवाद संध्याताई. नमस्कार ताई म्हणतायत. नमस्कार मीनाक्षी ताई म्हणतायत तुम्हाला. मीनाक्षी ताई, जेवण झालं का म्हणतात संध्याताई. जेवण झालं का दादा? हो, माझं जेवण झालं आहे संध्याताई. सॉरी, आवाज बंद होता. कमेंट वाचलाय, परत वाचतोय. जय भीम, जय भीम. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद संध्याताई. राम राम मंडळी. धन्यवाद संध्याताई, धन्यवाद. मीनाक्षी ताई आहेत का? कमेंट करा. आवाज बंद झाला होता चुकून, सॉरी. कमेंट वाचले होते, परत वाचले. कमेंट करा. संध्याताई, मीनाक्षीताई आहेत का? या सर्व पटापट. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. धन्यवाद संध्याताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद संध्याताई. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद संध्याताई, धन्यवाद. कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद संध्याताई, धन्यवाद. संध्याताई, धन्यवाद. कमेंट करा सर्वांनी.
वैशाली ताई, स्वागत आहे. Like done. धन्यवाद वैशाली ताई. नमस्कार. झालं का जेवण वैशाली ताई? कशा आहात? खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. संध्याताई आहेत का? कमेंट करा. मच्छिंद्र दादा आलेले आहेत. Comments, comment, comments. Machhindra दादा, स्वागत आहे. नमस्कार मच्छिंद्र दादा, झालं का जेवण? लाईक करा. जेवण झाले का? हो वैशाली ताई, जेवण झालं आहे माझं. तुमचं झालं का जेवण? कमेंट करा. लाईक डन बाबा. धन्यवाद आजोबा. मच्छिंद्र आजोबा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. खूप खूप स्वागत आहे मच्छिंद्र आजोबा. जेवण झालं का? स्वातीताई धन्यवाद. सॉरी, वैशालीताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. नमस्कार आणि रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. कमेंट करा सर्वांनी. जेवण करून झोपलो आहे बाबा मी आता. झोपायचं नाही, उठा उठा लवकर. हो, झालं जेवण, ओके. झोपायची वेळ नाही, सपोर्ट करायची वेळ आहे. मच्छिंद्र आजोबा.
झोपेत लाईव्ह बघत आहे मी दादा. ओके, नमस्कार दादा, नमस्कार. संध्याताई, संध्याताई मध्येच गायब झाल्या होत्या. संध्याताई कमेंट करता करता मध्येच गायब झाल्या होत्या. सपोर्ट करा, सपोर्ट करा संध्याताई. मला संध्याताई काय झालं? गायब होऊ नका, कमेंट करा सर्वांनी. उठा उठा, रात्र झाली. आनंदाची लाईव्ह चालू झाली आणि मच्छिंद्र दादांना लाईव्हवर कमेंट करण्याची वेळ आली. ताई, जेवण झालं आहे आणि तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हला. ही कोणती कमेंट आहे मच्छिंद्र दादा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मच्छिंद्र दादा. राम राम मंडळी, राम राम मंडळी. धन्यवाद संध्याताई, धन्यवाद मच्छिंद्र दादा, धन्यवाद. भारत माता की जय, भारत माता की जय. मच्छिंद्र आजोबा काय आता भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद. 26 जानेवारी होऊन गेलं मच्छिंद्र आजोबा, आता 15 ऑगस्ट येईल आता. मच्छिंद्र आजोबाला वाटतं अजून जानेवारी महिन्यात चालू आहे.
संध्याताई आहेत का बोला. चारच लाईक डन झालेले आहेत. पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा. Bye, good night. Okay Vaishali ताई, बाय, गुड नाईट, काळजी घ्या. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. हिंदू राष्ट्र की जय. धन्यवाद मच्छिंद्र आजोबा सपोर्टिंग कमेंटसाठी. वैशाली ताई म्हणतात ओके. आता मी काय डबल लाईक करू का बाबा? हो, डबल लाईक करा, डबल लाईक करा आजोबा. धन्यवाद आजोबा, मच्छिंद्र आजोबा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.
अनमोल दादा, स्वागत आहे. नमस्कार. जेवण झालं का अनमोल दादा? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आजोबा हसत आहेत. 4 नंबर लाईक डन, धन्यवाद. लई भांडे वाजत आहेत. कोणी फेकून मारलं की काय? भांडे फेकून नाही मारले. अनमोल दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? हो अनमोल दादा, माझं पण जेवण झालं आहे. विद्याताईंची लाईव्ह चालू आहे का अनमोल दादा? बाबा, भांडे घासत आहेत का तुम्ही? भांडे नाही घासत दादा. अनमोल दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हो, मम्मीची लाईव्ह चालू आहे आता. ओके ओके, मी पण थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे, मग येतो लाईव्हवर. धन्यवाद अनमोल दादा. धन्यवाद मच्छिंद्र दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. अनमोल दादा, धन्यवाद चॉकलेटसाठी. धन्यवाद मच्छिंद्र दादा, चॉकलेट पाठवल्याबद्दल धन्यवाद.
एकच वादा मच्छिंद्र दादा, सपोर्टचा एकच वादा मच्छिंद्र दादा.
कालची पोळी द्यायला टाकीवर आहे.
बाय बाय बाबा, गुड नाईट. ओके.